मागागा मांगा इकडे इकडे मामा मामा ऐ मामा झालं झालं जय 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 काळजी करू नका शंभर टक्के सगळा मराठवाड्यात मराठा आरक्षणात जाणार आहे सगळा भाषण नाही करत तुम्हाला सिद्ध पण करून दाखवेल टेन्शन घेऊ नका याच्या आधी पण म्हणत होते मराठा लोभी आरक्षण मिळणार नाही तीन कोटी घातले की नाही तुमच्या साक्षीनं बिहारमधून एक थूक नाही आता निघालेला जो जे आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही मराठवाड्यातला राहत नाही पश्चिम महाराष्ट्रला राहत नाही पण आता काही जण जे असतात ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठवाड्याकडे कारण त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाही असं त्यांचा एक बोड गैरसमज आपल्याला आगलीच नाही तू लागत हो तू आता काहीच नाही दिलं आम्ही आमच्या गरीबाच्या पोर लढलो आम्ही आमच्या गरीबांसाठी आणलं आपले बाळी आपले पोर सुखी होते त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचारांनी लढाई लढत राहायची वारंवार लढाईची वेळ आली तरी लढत राहायची टेन्शन घ्यायचं तुम्हाला धोका कधी आहे मी रे थांब

एवढ धोक्यात ठेवा तुम्हाला धोका कधी मी फुटल्या आपल्याला फसवलं तरी फसविणार सरकार आपण आपल्याला एकमेका मला वाटलं असत मला वाटलं असत तर मागच कुटुंब मोठं केलं असतं मग माझ <laughs> समाज मोठा करायचा त्यासाठी झुंज सुरू आहे आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा <laughs> <ना> राज्यात <laughs> आपण राहायला महाराष्ट्र <laughs> नोंदच नव्हती आता आता हैदराबाद गॅजे ते रेवपॉर्ड झालं ते जे आर काढलाय शंभर टक्के त्यांना सगळे घ्यावं लागते नाही घेतलं घ्यायला महाराष्ट्रात बंद करून राहूनच देत नाही आता आपण काम करता येईल कोणाला लढायची वेळ आली तरी आपण हटणार कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला ना आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खचत तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही आणि ऊर्जा जितकी येईल समाजात जितका अपमान करते तितका तात्क्यानं मिलोट म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढत याला नाही किंमत तुमच्याकडे करोडोनी प्रॉपर्टी पण चौकशी दिली काय उपयोग नाही त्या पैसे <laughs> <laughs> काय उपयोग नाही <ने> त्या पैशावर <laughs> तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार मला चौकाशी दिली मला चौकाशी दिली इतकादार <laughs> माझा समाज त्याची मी खाली मानवून देत नाही हे समजून घ्या तुम्ही सगळे चार महिने लेट मिळल दोन महिने लेट मिळल आठ दिवस लेट मिळत पण स्वाभिमान जेव्हा असतो ना ते कधीच लहान ठेवायचा नाही समाजाचा पण आपला पण एकदा का मन दुखले ना तर माणूस आपण एखाद्या बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला म्हणजे त्याचा जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही काय झालंय म्हणून म्हणत नाही त्यालाच त्याचा अपमान वाटतं की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेले वा तस मी समाजाला टप्प्यात टप्प्यात कावया ना विजयीच केल्या हरून नाही विजय केला म्हणजे समाज त्याने उभा राहतो थो। थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना काय म्हणते सरसकट नाही आत्ता सरसकट दिलं नाही थोडं दिलं नाही आधी थोडं व्हायना दिलं तू उलसी द्यायना ना तू का वाज मीडियावरच दिसतो नुसता पुस्तक एवढा लिहि काय आमच्या जो हाय कुणाजो पुस्तक नाही पुस्तक हाय काही आहे उभा आलेले काय आपण वाचिल का पण कायदा ह्याच गरीब पोहराने बनला हे गरीब मराठीचा पोहर मी दोघांनी कायदा बनला अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागणार काय झाला बोलतो कुणाकडे घेऊन पळत जे हर याला काय म्हणतो मला आता मी त्यावल्याने विचारलं म्हणले की कुणाकडे जे हर घेऊन जातोय म्हणतोय मला काही मिळत लागणार म्हणजे <laughs> दुसऱ्या गरीबाच्या पोराने एक काय आता बनलेला तर अर्धा दामार टेन्शन मध्ये आणि मग अभ्यासावर बनिला <laughs> नाही का वा टेन्शन असतं काय मला कळत नाही आता आम्ही वावर घेतलंय ना पेरायला लागलो आले कुक ना आमची काकडी बराबर नेहमी वाकडी तकडा बल आम्ही दोन आकारायचा दुसऱ्यापर्यंत चल चल मग नीट चलतो तू ना आम्हाला बरा -बरा का चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असलं तरी आमचं चुकलं तरी आमचं तुला काही हे नाही का तुमच हुशार हे तुला इंग्लिश वाचित ते तुला कायदा वाचिते तू तु। पण तू अर्धा टक्काच आरक्षण नाही दिलं आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला होत नाही असं नाही तुमच्या कोण होईल मा हे कुणी होईल दगड घात मुलं कधी एका मेक तू हुशार हे काही कामाचा नाही आमचं पण दुसरे म्हणतो तू येशीत वाढल्याला तो खानदाना मी सगळं बघितलं तर तो पाहुणे तो आम्हा माझी मंत्री आहे एक जण ग्रह मंत्र्याचा पाहुणा माझी तुमचे खानदाना पुरेत वाढलेले आम्ही गायच्या पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेले आहेत आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला घेतो टेन्शन घेऊन फुलं पिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही यांना भाजी नाही द्यायची पाला नाही द्यायचा दूध नाही द्यायचं मुंबई तिथं वाळू खामान घाचायचं नाही महाराज वारंवार लगेच झालं आपण दोन वर्षात किती घातलय आरक्षणात हे स्वामी त्यांनी सांगितलं आपलं लगेच काय भोकलो काय भोकलं झोकलं होत गोली करून घेतली जर चुकलं तर चुधारे जार काढावं लाग ते म्हणले हो याला माहिती दचका मराठाच्या घरीला आपण एका लाईन वर क्लिअर राहायचा कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद है गॅजेट लागू केलं विखे के पाटील म्हणले अर्ध मंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला काय माहित नाही मला प्रमाणपत्र पुढं वाचत असताना भडेल कुठे शब्द तुकला तू तुला टाक मला काय तू टाक म्हणा त्याच्याशिवाय नाही भेटणार हे अभ्यास करून इतके झालं जे अर्ज झाल्यापासून इतकं अभ्यासकेल मला जिंदगीत मध्ये कुणी मोकल पुस्तक मोकल पुस्तक डोक्यावर काय नाही हे फक्त आपल्याला भूलवी देत आपण एक भो गरीब माणसं आपण विश्वास येत मग ते एकाने केलं आपण थोडं गैरसमज काय गैरसमज नाही त्यांच नाही घेत बिन बेन दास मिळत नाही सगळं बंद इकडे बेटावर बसा म्हणा मुंबई बाबा तुम्हाला आवड काय करणे आवडला हे मुंबईला आले आणि मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्राची संस्कृती पोलिसाचे सोल बांधायचे महत्वायचं झोका बांध झालो कशावर काय करते हे पोरं काय बिघडलेले नव्हते याला काही झालेलं नाही समाजासाठी लावणार समाजासाठी लढत होते समाजासाठी खेळत बागडत होते आपलं राज्य आहे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते पोराला राज्यात उद्याच नव्हता या काय धक्का मग उद्या धक्काला उदयला नाही मराठी

कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज मराठीचे फोन झाले ते म्हणले आबा करणारे आपण आहेत लाडणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही फक्त आहे आम्हाला मंदार पाहिजे आपण काही पोटाने करू आरक्षण घेऊ आय मला असं आहे का आणि मग ते पोर मराठा समाजाचे फोन आले ते म्हणले ये ना आम्ही बघतो तुम्ही हे रिअल आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार आता घरावर काय जास्त बोलत नाही पण एवढंच सांगतो खूप थो मोठी लढाई जिंकली गरीब मराठी सोपी नाही एका लिखी आश्वासन नाही आहे जे काय शब्द नाही लिखी नाही जो काय ड्राफ्ट नाही खूप मोठी लढाई जिंकली मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जातील शिक्षण घेते आणि खूप कल्याण होणार आहे समाजाचं पश्चिम सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं आपण कधी भेरल्या ना मला थोडा वेगळा पश्चिम महाराष्ट्र वेगळा खानदेश विद्यार्थ्यांसाठी समिती आणखी काम करते सगळ्यांचं काम होईल आता एवढंच घडवून सांगतो आता कचून मिळालं सगळ्याला ले सगळ्याला आता उगलं एक टेन्शन घेऊ नका आणि मला एक मैनभर आरोम करून घेतो आपण सगळे सगळेजण मिळू खाडा मारू हे सांगू नका आपण सगळे जण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातील लोक एका जागा जसा जसा असेल तसा दस कारण तयारी नाही ना यावेळेस कारण यावेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता ते होता महाराष्ट्र पुरा म्हणजे निवेदनाचा प्रॉब्लेम होईल तसा होईल तसा पाचशे असो हजार असो आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही <mumbles> ना आता कसं घेतो आम्ही आता सर तयारीला आपलं सगळ्याला जयश्वर अक्षय पाठवतो बाहेर